मी अपंग ग्रामपंचायत सदस्य, लक्ष्मणपूर भरतपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी काही वर्षापूर्वी, 3-4 वर्षापूर्वी 5 दिवस उपोषणाला बसलो होतो. आमरण उपोषण झालं होतं आणि आमरण उपोषण झाल्यानंतर माझ्या गावात प्रभाग नंबर 1 मध्ये लोकांनी मला निवडून दिलेलं आहे आणि तिथं निवडून दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी काही पैसे घेतले, कामं केले नाही. ग्रामपंचायत सदस्य लोकांच्या प्रश्नांसाठी निवडून दिला जातो आणि ग्रामपंचायत मी आधी निवेदन देतोय उपोषणाचं, आता परत परत तो ग्रामपंचायत सदस्य अधिकाऱ्यांचं काम नाही म्हणते.
भरतपूर दिलेलं होतं का? तिथं नाव आलं नाही. केवायसी नाव नाही आलं.
मेला गेला तर त्याला शासन जबाबदार नाही का?
रिमार्कमध्ये कुठंच काही नाही.
मी निवेदन देतोय, निवेदनाची पोच देईना.
रिमार्कमध्ये काहीच नाही ना. ते नाव कशामुळे नाही आलं?
काय आहे सरकार काय?
काहीच नाही.
आणि ह्यो ग्रामपंचायत सदस्य लोकांसाठी, जनतेसाठी बसणार आहे आणि त्या समस्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई
कोणती
कुठं बसणार आहे तेच ते उल्लेख कर उपोषणाला.
होत नसेल, कार्य अधिकाऱ्यांवर उल्लंघन.
उपोषणाला कुठं बसणार?
उपोषणला मी गावात बसलो होतो मागल्या वर्षी, गावात ऐकाना आता तालुक्याच्या ठिकाणी सबस्टेशन पुढं बसणार आहे हे मी ग्रामपंचायतीला कळवतोय, ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांना कळवतोय, ग्रामसेवकांना, सरपंचाला कळवलं पाहिजे, बाकीच्या सदस्यांना कळवलं पाहिजे.
ते नाही केवायसी कुठं म्हणजे नाव करायचं
बाकी सदस्य मिटिंगला येते नाही. अरे काय आहे ग्रामपंचायत कारभार काय नाही तर आता मला मग ग्रामपंचायतीत आत्ताच बसतो मी कपडे काढून, याची दखल ग्रामपंचायतीनं ग्रामसेवकांनाच घ्यावं असं मी विनंती करतो. तुम्हाला पोच द्या ते.